नमस्कार मित्रांनो, राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आज दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण 1892 कोटी 61 लाख रुपये निधी जमा करण्यात आला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट आले आहेत की अजून आम्हाला हप्ता मिळालेला नाही. तर मित्रांनो, काळजी करू नका, आज दुपारी हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे काहींना आज, काही शेतकऱ्यांना उद्या, तर काही शेतकऱ्यांना परवापर्यंत टप्प्याटप्प्याने हप्ता जमा होणार आहे. म्हणून तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल तर काळजी करू नका, उद्या तुम्हाला पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 7व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.